ShivKranti TV news, अन्याय, अत्याचार, बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या विरुद्ध शोषित पीडित न्याय देणारा एकच आवाज. ShivKranti TV Dinbandhu news, संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, 7387377801. गेल्या 3 दिवसांपूर्वी बांगलादेशात प्रथम विद्यार्थ्यांनी, त्यानंतर जनतेनं रस्त्यावर उतरून व्यवस्थेविरुद्ध उठाव केला. त्याविरुद्ध प्रधानमंत्री शेख हसीना यांनी आंदोलकांवर गोळीबार करण्याचा आदेश दिला. लष्करानं तो अमान्य करून गोळीबार करण्यास नकार दिला. ही घटना 21व्या शतकात घडू शकते याचं आश्चर्य वाटलं, कारण 18व्या शतकात फ्रान्समध्ये फ्रेंच राज्यक्रांतीत 16व्या लुईनं असाच आदेश दिल्यावर लष्करानं गोळीबारास नकार दिला होता. अशीच घटना 21व्या शतकात आशिया खंडात, तेही भारताच्या शेजारील देशात घडू शकते याचं आश्चर्य वाटतं. कोणत्याही युद्धाला, महायुद्धाला, विरोधाला, आंदोलनाला मुख्यत्वे दोन कारणे असतात. एक तत्कालीन कारण, दुसरे जनतेच्या मनात खदखदत असलेला राज्यकर्त्यांविरुद्धचा असंतोष. ज्याप्रमाणे पहिल्या महायुद्धाचं तत्कालीन कारण आर्कड्यूक फर्डिनंड या राजपुत्राची हत्या कारणीभूत झाली, परंतु युरोपमधील साम्राज्यवादाची स्पर्धा त्याला खरे कारण होती. तसेच दुसऱ्या महायुद्धाचं तत्कालीन कारण म्हणजे जर्मनीनं अर्थात हिटलरनं पोलंडवर आक्रमण केलं म्हणून नव्हे, तर जर्मनीचा पहिल्या महायुद्धात दोस्त राष्ट्रांनी केलेल्या अपमानाच्या सुडाचा बदला घेणे हे खरे कारण होते. फ्रेंच राज्यक्रांतीच्या वेळी जनतेने आम्हाला भाकरी द्या म्हणून राजवाड्यावर काढलेला मोर्चा हे तत्कालीन कारण होतं, तर खरे कारण हे होते की गेल्या 175 वर्षांपासून ब्युबोर्न घराण्याच्या राजेशाहीतील राज्यकारभारामुळे फ्रान्समध्ये निर्माण झालेल्या गरीब श्रीमंतांच्या कृत्रिम दरीतून बाहेर पडलेला लाव्हारस हे मुख्य कारण होते फ्रेंच राज्यक्रांतीचे. अमेरिकेनं राज्यक्रांतीचं तत्कालीन कारण बोस्टन बंदरात इंग्लंडचे चहाचे जहाज बुडवले म्हणून युद्ध पेटले नव्हे, तर खरे कारण स्वातंत्र्य, समता, न्याय आणि बंधुता ही लोकशाही मूल्ये स्थापित आणि अधोरेखित करण्यासाठीचं हे युद्ध होतं. केवळ लेनिनचा उठाव हे जरी रशियन राज्यक्रांतीचे तत्कालीन कारण असले तरी खरे कारण हे होते की त्या देशातील शेकडो वर्षांपासून झारच्या अनियंत्रित राज्यसत्तेला जनता कंटाळलेली होती, हे मुख्य कारण होतं. थोडक्यात कोणत्याही सार्वजनिक संघर्षात जेव्हा आपली भूमिका घेऊन प्रत्यक्ष सहभाग घेऊन व्यवस्थेविरुद्ध बंड करते तेव्हा त्या क्रांत्या, लढे, आंदोलने यशस्वी ठरतात. आणि विशेष म्हणजे गरिबी आणि श्रीमंतीची महागाई आणि बेरोजगारीची कृत्रिम दरी रुंदावत गेली की त्यातून लाव्हारस बाहेर पडल्या वाचून राहत नाही. हे जागतिक इतिहासानं गेल्या 300 वर्षात सिद्ध केलंय. आणि हेही तेवढेच खरे आहे की जगाने सर्व सत्ता प्रकारांचा अनुभव घेतला, परंतु लोकशाहीशिवाय कोणत्याही सत्ता प्रकारात हे रक्तरंजित पाठ थांबविण्याची शक्ती नाही. परंतु त्या लोकशाहीला जागृतीचा चढत्या आलेखाच्या अग्नीच्या इंधनाची आवश्यकता असते. टीप: लेखाचा उर्वरित भाग उद्याच्या भागात. जागृतीचा लेखक अनंत केरबाजी भोवरे, संविधान विश्लेषक, औरंगाबाद, रेणापूरकर, 7875452689. ShivKranti TV Dinbandhu news, संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, 7387377801 हा नंबर आपल्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये ॲड करा.